नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मोफत सोलर पॉवर युनिटच्या कामाचा शुभारंभ सोहळा. आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आपले डोंबिवली शहर ग्रीन एनर्जी सिटी होण्याच्या दिशेने शहरातील अनेक सोसायट्यांना मोफत सोलर पॉवर युनिटच्या कामाचा शुभारंभ सोहळा आज 17 सप्टेंबर रोजी खंबाळपाडा मॉडेल कॉलेजच्या मागे भोईरवाडी कांचनगाव येथील स्नेह रेसिडेन्सी येथे प्रथम संपन्न झाला. डोंबिवलीचे स्थानिक कार्यसम्राट आमदार मंत्री कोकण सुपुत्र रवींद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. त्याप्रसंगी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सोसायटीचे रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी केला.
कोसे काका करतील असे मी त्यांना. तसेच हा सर्व यांचे ओनर श्री सर्वेश शेट्टे यांचा सत्कार, तसेच आपल्या कार्यक्रम यांचा सत्कार आपल्या सोसायटी असा सत्काराचा कार्यक्रम आपण इथे संपवतोय. आणि जो आपला मेन कार्यक्रम सौर ऊर्जा पॅनलचं उद्घाटन हा कार्यक्रम लगेच थोड्या वेळात चालू करतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
भारत माता की जय. रवींद्र चव्हाण दादा.
काळामध्ये 2 वर्षामध्ये 92,000 कोटीची कामं करणारा सार्वजनिक बांधकाम विभाग आहे हे पहिल्यांदा झालं. त्या ठिकाणी चांगला रस्ता दिसला की सहजपणे विचारायचं की हा चांगला रस्ता कोणत्या विभागाचा आहे, तो नक्की सांगेल की हा सार्वजनिक बांधकाम विभागाचा आहे, हे मला अभिमानाने सांगता येतं. दुसरं, आपल्याला माहीत नसेल की आपण ज्या रस्त्याने, मुख्य रस्त्याने आपण जातो, म्हणजे ज्याला टाटा पॉवर लाईन पासूनचा जो रस्ता म्हटला जातो, आपण त्या रस्त्यावरून कसे जात होतो त्याची आपणाला सर्वांना कल्पना आहे. हे मातोश्रीच्या इकडचा जो रस्ता आहे त्याला आपल्याला कल्पना आहे. हा रस्ता सुद्धा हा गेल्या काही दिवसांमध्ये कॉन्क्रिटीकरणाचा होतोय. हा सुद्धा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागामधून होतोय, PWD मधून होतोय. पेंढारकर कॉलेजच्या इकडचा चांगला रस्ता जो झालेला आहे, हा रस्ता सुद्धा म्हणजे त्याच्या समोरून झालेला जो रस्ता आहे तो सुस्थितीतला आहे, तो रस्ता सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागातलाच आहे. मी हे यासाठी सांगत असतो आणि तो जाणून घ्यायचा असतो की काम आणि गतिमान पद्धतीने काम हीच आपला विचार आणि या सगळ्या गोष्टी तेच सांगण्याचा प्रयत्न करतो. मी श्रीरामाच्या मंदिराच्या ज्यावेळेला कार्यक्रम होता हा मी पाहिला आहे आणि इथे असणाऱ्या प्रत्येकाने तो कसा साजरा केला याची व्हिडिओ मी इथे प्रत्यक्षात जरी नसलो तरी कार्यकर्त्यांकडून तो व्हिडिओ माझ्याकडे जेव्हा आला तर माझ्या लक्षात आलं की कुठेतरी चांगल्या ठिकाणी कोणत्याही कामाची जर सुरुवात करायची असेल तर आपल्या विचाराच्या असणाऱ्या सोसायटीपासून करायला हवी. आणि म्हणून खरं तर या सोसायटीची जी निवड करण्यात आली ती यासाठी की पहिलं काम कुठून करावं तर त्या ह्या विचाराच्या सोसायटीपासून. आपण सर्वजण ज्या ताकदीने एक राष्ट्रीयत्वाचा विचार आणि हिंदुत्व घेऊन आपण सर्वजण जे जगतोय, मी असं म्हणणार नाही, आपण जे जीवन जगतो त्या कार्यप्रणालीला खरं तर जोपासायचं काम पुढच्या पिढीने करणं फार गरजेचं असतं. इथे उपस्थित सगळीजण ज्यावेळेला उभी होती त्यावेळेला रांगेमध्ये असणारी सर्व मुलं कदाचित त्यांना त्याची कल्पना नाही की ते काय करतायत, परंतु आमच्यासारखे सगळेजण जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून घडले ते असेच घडले. आम्हाला सुद्धा कोणीतरी त्यावेळच्या काळामध्ये छोटीशी बंधनं की जी दिली जायची, रक्षाबंधनाच्या निमित्ताने दिली जायची, आम्ही ती घ्यायचो, देवळांच्या बाहेर उभे राहायचो आणि येणाऱ्या प्रत्येकाला तो जो धागा आहे तो धागा आम्ही बांधायचो. आजपर्यंत ती असणारी रेख ओढत ओढत आम्ही सगळेजण पुढे चाललो आहे. आणि मला खात्री आहे की हा विचार जो आहे हा विचार राजकारणाच्या जागेवरती असू शकतं, परंतु जो विचार जगवणं ज्याला म्हणतो, तो विचार जगवण्याची जी प्रक्रिया आहे ती फार कमी ठिकाणी केली जात असते. आपण ती जपताय, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. आणि आपण सर्वजण एवढ्या सकाळी, हे मला तर सकाळी 7ची सवय आहे, पण एवढ्या सकाळी आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपण सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुन्हा दादागिरी या नावाचा एक नाट्यप्रयोग हा दादा कोंडके यांच्या जीवनावरती असणारा आहे, हा आयोजित करण्यात आला आहे. फंड रेझिंग करून Rotary Club of Dombivli East त्या माध्यमातून हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला आहे. या कार्यक्रमाच्या जे काही त्यामधून निधी संकलन होणार आहे, त्या संकलनातून कुपोषित बालकांसाठी एक व्यवस्था या शहराकडून आणि रोटरी क्लबकडून तयार व्हावी या दृष्टिकोनातून त्यांनी केलेला हा एक प्रयत्न आहे. माझी आपणा सर्व प्रसारमाध्यमांना विनंती आहे की 27 तारखेच्या 8:30 वाजताच्या हा जो दादा कोंडके यांचा जो त्यांच्या जीवनावरती असणारा जे नाट्यप्रयोग आहे त्याच्या तिकीट विक्रीसाठी किंवा त्यासाठी आपण जास्तीत जास्त जर प्रसिद्धी केली आणि हा शो जर हाऊसफुल झाला तर त्याचा निधी संकलनातून एक चांगलं काम उभं राहील, तर आपण त्याची प्रसिद्धी करावी एवढीच आपणा सर्वांना विनंती.
जी सतत माती उकरत असतात, म्हणजे हा मातीचा जे काही प्रकार चालला आहे, खूप धूळ घरामध्ये येते आणि सगळ्यांना सर्दी खोकल्याचा त्रास भयंकर होतो.
सुरू झालेलं आहे, कसा रिस्पॉन्स आहे आणि काय?
आपणा सर्वांना माहीत आहे की गेल्या 2 महिन्या अगोदर आपण सर्व डोंबिवली मतदारसंघामध्ये ज्या गृहनिर्माण सोसायटीज आहेत या सोसायटीमध्ये जे कमर्शियल मीटर्स जे आहेत की जे स्टेअरगेजमधली लाईट्स असतील किंवा पाण्याच्या मीटरसाठी वापरले जातात, यांना कमर्शियल दृष्ट्या त्यांची वीज आकारणी होते आणि त्यामुळे त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये भोकदंड हा सोसायटीच्या कॉमन मीटर म्हणून त्यांना भोगावा लागतो. अशा सगळ्यांसाठी एक योजना म्हणून आपण आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा आज वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या शहरामध्ये आपण आज जवळजवळ 200 सोसायटीज की ज्या आयडेंटिफाय केलेल्या आहेत, त्या 200 सोसायटीजमध्ये की ज्यांनी ही अपारंपरिक रूफटॉप ज्याला म्हणतो अशा पद्धतीची असणारी सौर ऊर्जा निर्मितीसाठी परवानगी दिलेली आहे. कोणत्याही गृहनिर्माण सोसायटीला याच्यामध्ये एकही रुपया खर्च करायचा नाही आहे, फक्त जागा उपलब्ध करून द्यायची आहे आणि त्यांचं जे रेग्युलर बिल येतं त्या बिलामध्ये जवळजवळ 50% जास्त ही कपात त्यामध्ये होणार आहे. त्यामुळे सोसायट्यांमध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे देशाला आव्हान केलं होतं की अपारंपरिक ऊर्जेकडे जास्तीत जास्त नागरिकांनी गेलं पाहिजे, त्यांनी विविध योजनाही त्या संदर्भात सुरू केलेल्या आहेत. गावागावामध्ये आपल्याला माहीत आहे की प्रत्येक घरावरती 300 युनिटपेक्षा कमी युनिट असणाऱ्या ज्या घरं आहेत त्यांना सगळ्यांना ते तशा पद्धतीची सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज व्यवस्था कशी उपलब्ध होईल याची नोंदणी करण्याचं कामही मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण देशामध्ये सुरू आहे. आणि आज डोंबिवली शहरामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचं काम हे आज सुरू झालं आहे. आज पहिल्या टप्प्यामध्ये 14 गृहनिर्माण सोसायट्या ज्या आहेत की ज्यांची AGMमध्ये या संदर्भातला निर्णय झाला की आपण त्या दिशेने गेलं पाहिजे, त्यांचा आज कामाला आजच सुरुवात केली जाणार आहे. त्याचबरोबर स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये स्वच्छतेच्या बाबतीमध्ये एक जनजागृती करण्याचं काम हे पंतप्रधानांनी नेहमी करण्याचा प्रयत्न केला आहे. डोंबिवली शहरामध्ये पण या सर्व गृहनिर्माण सोसायट्या ज्या आहेत त्यामध्ये ओला कचरा आणि सुका कचरा याचं विघटन हे योग्य प्रकारे व्हायला हवं. बऱ्याच ठिकाणी होत आहे, परंतु त्यासाठी काही व्यवस्था उभं करणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून त्यासाठी लागणारी जे डस्टबिन आहेत ते डस्टबिनसुद्धा प्रत्येक सोसायटीमध्ये जवळजवळ 4000पेक्षा जास्त डस्टबिन हे देण्याच्या संदर्भातला आज पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नियोजन हे शहरामध्ये केलं गेलेलं आहे. त्यामुळे चांगल्या पद्धतीने उत्साह सर्व ठिकाणी आहे.
एकंदरीत किती?
मध्ये 200 सोसायट्यांनी जवळजवळ त्यांच्या AGMs आणि त्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. 14 सोसायटींच्या आज प्रत्यक्षपणे कामाला सुरुवात होते, ज्याला एक्सप्रेशन किंवा ज्याला आम्ही म्हणतो की करणं शक्य आहे अशा काही सोसायटींचे सर्वे झाले. त्या सर्वे झालेल्या सोसायटी जवळजवळ 68-70 सोसायटी की ज्यांच्यामध्ये सर्वे होऊन ज्याला वायबिलिटी रिपोर्ट ज्याला म्हणतो की त्या ठिकाणी करणं हे शक्य आहे असं जे लक्षात आलं आहे, तेवढ्या सोसायटी आता तुमच्याकडे उपलब्ध आहेत.